मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Maharashtra राज्यातील अनेक मोठे प्रकल्प हे गुजरातला वळविण्यात आले आहेत. वाढती बेरोजगारी, नाशिक शहरात IT hub व्हावे तसेच स्थानिक युवकांना रोजगार उपलब्ध व्हावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक नाशिक शहर अध्यक्ष नितीन बाळा निगळ यांच्या नेतृत्वाखाली नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. नाशिक शहरातील उद्योग गुजरातला वळविण्यात येत आहेत. नाशिक शहरामध्ये बेरोजगारी वाढत आहे. शहरातील तरुणांना रोजगार नाही, त्यामुळे नाशिक शहरात गुंडगिरी वाढत आहे. या आशयाचे निवेदन नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने सरकारचा निषेध करीत घोषणाबाजी करण्यात आली.
फडणवीसांचं करायचं काय? नाशिक दत्तक घेणाऱ्या फडणवीसांचं करायचं काय?
अरे तरुणांना रोजगार, तरुणांना रोजगार, तरुणांना रोजगार. हे सरकार हटवा, नोकऱ्या वाचवा. देवेंद्र फडणवीस हाय हाय.
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी नाशिक शहर अध्यक्ष नितीन बाळा निगळ यांनी संताप व्यक्त केला.
गेल्या काही वर्षापासून या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकाळात महाराष्ट्रातील उद्योग हे गुजरातला नेण्याचं काम सुरू आहे. आणि तसं जर बघितलं तर देशात महाराष्ट्रातून सर्वात जास्त कर हा जात असतो आणि महाराष्ट्रातील उद्योग बाहेर नेऊन एक प्रकारे महाराष्ट्रातील तरुणांचा आणि या ठिकाणी उच्च शिक्षित मुलांचा रोजगार हिरावण्याचं काम हे भाजपचं सरकार राज्यातील असेल, केंद्रातील असेल करतंय. म्हणून आम्ही आज या ठिकाणी नाशिकमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीने, तालुक्याच्या वतीने या ठिकाणी निषेध म्हणून या ठिकाणी या सरकारचा निषेध करतोय. आपण जर हे थांबवलं नाही तर येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील ही जनता सुज्ञ आहे, यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि या सर्व जनतेच्या वतीने आम्ही या सरकारला आव्हान करतो की यापुढे महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार, महाराष्ट्रातील उद्योग हा आपण जर तिकडे न्याल तर याद राखा, आम्ही रस्त्यावर उतरून याचा निषेध करू.
अनेक महत्त्वाचे प्रकल्प पुण्यात असतील, नाशिकमध्ये असतील, ते गुजरातकडे वळवण्यात आलेले आहेत. स्थानिक भूमिपुत्र म्हणून, नाशिककर म्हणून काय भावना आहे तुमच्या?
साहजिक आहे, प्रत्येक नागरिकांना वाटतं या ठिकाणी आपण ज्यावेळेस MIDC स्थापन होते त्यावेळेस स्थानिक भूमिपुत्र मोठ्या प्रमाणात जागा देते, त्यांना अपेक्षा असतात.
की या ठिकाणी रोजगार आला पाहिजे, मोठी इंडस्ट्री आली पाहिजे आणि आपले मुलं या ठिकाणी कामाला गेले पाहिजे. पण असं असताना देखील आपल्या महाराष्ट्रातील उद्योग हे दुसऱ्या राज्यात जात आहे आणि वाईट या गोष्टीचं वाटतं, आपल्या महाराष्ट्रातील जे सत्ताधारी पक्षातील नेते असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, हे बघण्याचं काम करताय. त्यांना येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ही जागा दाखवून देऊ की आपले उद्योग बाहेर गेल्यानंतर तुमचं काम या इथे नाही आहे. आमच्या आंदोलनाचा स्पष्ट हेतू आहे की आपण जर गुजरातला आपले उद्योग नेत असाल तर आपण देखील गुजरातला जाऊन निवडणुका लढवावी. महाराष्ट्रातील तरुण हा महाराष्ट्र सांभाळायला सक्षम आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, ज्येष्ठ नेते गोकुळ पिंगळे, शादाबभाई सय्यद, किरण पानकर, नितीन पिंगळे, स्वप्नील दुसाने, गौरव सोनवणे, महेश शेळके, अक्षय पाटील, अक्षय पाळदे, गुरुदत्त दामले, मोहीन शेख, समाधान कोठुळे, स्वप्नील निकम, विक्रांत डहाळे, नितीन भावसार, अभिमन्यू गुडगे पाटील उपस्थित होते. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.